शेवटचा श्रावण सोमवार या दिवशी तुम्ही या महिन्यात म्हणजेच सोमवारी कोणतीही सेवा केली नसेल, म्हणजे मागील 3 सोमवार गेले यापैकी कोणत्याही सोमवारी सेवा केली नसेल, अभिषेक केला नसेल तर या सोमवारी भगवान शंकरांची नक्की सेवा करा, अवश्य रुद्राभिषेक करा. तसेच या श्रावण सोमवारी शिवामूठ काय आहे तर जवस ही भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. तर सोमवारी आवर्जून 21 जवसाचा उपाय करा. तुम्हाला हा उपाय तुमच्या घरातल्या सर्वांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, सुखासमाधानासाठी हा उपाय करायचा आहे. तर 21 जवस हातात घ्या. तुम्हाला शिवामूठ वेगळे अर्पण करायचे आहे आणि हा उपाय वेगळा करायचा आहे. तर तुम्ही घरी किंवा देवळात हा उपाय करू शकता. तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 21 जवस घ्यायचे आहेत आणि 21 वेळा शिवगायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. 21 वेळा हा शिवगायत्री मंत्राचं पठण झाल्यानंतर तुम्हाला ही जी जवसाची मूठ आहे, 21 जवस घेतलेली जी मूठ आहे ते त्या शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करा, माझ्या घरात सर्वांना दीर्घायुष्य भेटू दे, सर्वांना सुखा समाधानाचं भरभराटीचं आयुष्य आरोग्य भेटो, सगळ्यांचं कल्याण कर अशी प्रार्थना करा. मंदिरात करा किंवा घरी करा. तसेच यापुढे तुम्हाला 5 बेलपानांचा उपाय करायचा आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर तुम्हाला 5 बेलपान घ्यायचे आहेत, ते व्यवस्थित स्वच्छ पुसून धुवून घ्या. ते देठासकट असावेत, चिरलेले बेलपान घ्यायचे नाही तर चांगले घ्यायचे आहेत. आणि 5 वेळा तुम्हाला ते बेलपान घेऊन 5 वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे. 1 वेळा गायत्री मंत्र म्हणा, ते बेलपान अर्पण करा शिवपिंडीवरती. अशा प्रकारे तुम्हाला असे 5 वेळा करायचे आहे. हा उपाय दुसरा झाला. तर चौथ्या सोमवारी शिवामूठ बरोबर काही विशिष्ट गोष्टींनी अभिषेक करावा. पहिले म्हणजे तर आरोग्याचा प्रॉब्लेमने त्रस्त असाल तर जरूर उसाच्या रसाने अभिषेक करा किंवा महादेवांच्या पिंडीला सतत कोणते ना कोणते आजारपण आहे तर आवर्जून हा अभिषेक करा. तसेच ओम नमः शिवाय जप करत राहा किंवा महामृत्युंजय जप करावा. तसेच आर्थिक अडचण आहे, पैसा टिकत नाही, उत्पन्न वाढत नाही तर तुम्ही भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याचा अभिषेक शिवपिंडीवर जरूर करा. चौथ्या सोमवारी हा उपाय करून पहा. तसेच तुम्ही हे अभिषेक फक्त सोमवारीच नाही, म्हणजे श्रावण महिन्याच्या सोमवारीच नाही तर तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत दर सोमवारी केले तरी अत्युत्तम. तसेच पुढचा अभिषेक म्हणजे संकट निवारणसाठी. एखाद्या जीवनात संकट आहे, खूप त्रास होत आहे, काही सुचत नाही, काही पर्याय निघत नाही, तर केवड्याचं किंवा चंदनाचं अत्तर पाण्यात मिक्स करून अभिषेक शिवपिंडीला जरूर करा. तर अवश्य हा उपाय करून पहा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तुम्हाला पर्याय सापडतील. पुढचा अभिषेक आहे पंचामृताने अभिषेक.
दही, दूध, तूप, मध, साखर या पंचामृताने श्रावणी सोमवारी पूजा करून अभिषेक करावा. शिवकृपेसाठी हा अभिषेक उत्तम मानला जातो. आणि या दिवशी शेवटच्या सोमवारी आवर्जून तुम्ही रुद्राभिषेक करा. तुमच्या घरी कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी, त्यांच्या लवकर बरे होण्यासाठी, त्यांच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी अभिषेक करताना कच्च्या गाईच्या दुधाचा अभिषेक करा. कितीही आजारपण, दुःख, संकट असेल तर जरुरी उपाय करा. तसेच रुद्राभिषेकाचं जल खूप प्रभावी असतं. आवर्जून स्वतः आणि घरच्यांना सुद्धा द्या. तर होईल तेवढ्या सेवा करा. ओम नमः शिवायचा होईल तेवढा जप करा. शक्य तेवढ्या सेवा तुमच्या ह्याने करा. भगवान शंकर काही कमी पडू देणार नाहीत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री.